आह, अरे सरक न रे बाबू जरासा घुंगरू, आ जागा दे ना राजा जराशी. म्हाताऱ्या माणसाची वच करत जा ना राजा जरासा. हे सरक जरासा.
हा आले बा, अजून किती छलकू मी आता? तुम्ही काय मा मांजेल बसता का हो? हो बापू बाबाजी, आता एवढी मोठी जागा दिली तरी अजून छलकच म्हणता. आता मला काय खाली उचलवता का तुम्ही भाजीच्या?
अरे बाबू घुंगरू मले बसता नाही या लागलं ना बरोबर. तू जवान माणूस आहे राजा, आ म्हाताऱ्या माणसाले बसू देत नाही का रे तू?
घ्या सरकलो, किती जागा पाहिजे तर. बापरे, मी तर खुट्यावर घेऊन बसलो वाटते. उतर तुम्ही आता, दिमाग खराब करते काम ना काम. बरोबर उचलवलंच मला आखलेलं खाली.
हम्म, आत्ता बसता या लागलं मोकळं चाकळ मस्त. घुंगरू होता तर एवढी दाटण झालती रे बुवा, आता मस्त बसता या लागलं रे बाबू घुंगरू.
तुम्ही तर बसले राजा हो मस्त, पण माय काय मला तर उचलवलंच ना आखलेलं खाली तुम्ही. मस्त झोपा म्हणलं मस्त, आता आता येऊन बसली इथं. ना धाम माया बाजूला येऊन बसते. घरी झोपत जाणार तुम्ही बापा बाजी, इथे येऊन आम्हाला काय त्रास देता बोला तुम्ही? लोटच्या लोट लोटच्या लोट, तुम्ही तर ठेकाच घेतला इथे येऊन झोपाचा.
अरे बाबू घुंगरू इथं लय मस्त वाटते रे, शांत वातावरण, थंडी थंडी हवा, एकदम निसर्गरम्य वातावरणातली खुली हवा घेतली ना. अरे बाबू लय मस्त वाटते म्हणलं, म्हणून मी येतो येतोय राजा, नाही तर मले काय घरी झोपता येत नाही का? पण चला बुवा, वावर राखणं होते आणि इथं येऊन झोपणं होते म्हणलं घुंगरूच.
बापरे बाप, डायलाग काही मारता तुम्ही बाप्पा बाजी? वावल लागणं होते म्हणते, सत्त झोपून लायता मस्त, झोपल्याचे उठून घराकडे पैता वावल कधी लागता तुम्ही? हो ना, तर साले पाकलं येऊन खाऊन जाते, वाण्याला येते, दुखलं येते, तुम्हाला सत्याले पत्ता तरी लायते का? काहीच्या काही चिवट्या बनवते मला.
बरं जाऊ दे बरं, आता मला झोप लागली बाबू घुंगरू. हा आता काही तू कल्ला नको करू, मला आरामशीर झोपू दे बरं इथं मुकाट्यानं. जाय तू खेळ जरा आता तिकडं जाऊन, झोपू दे मले.
गोटा फेकून मारवाले बायले असं लाग यायला लागला मला. इलची मुख गोटा फेकून मारतो, दिमाग खराब करायला लागला फालतू. इथून झोपला का मला उठून.
काय रे बा, हे नाम्या कुठं जाऊन बसला तर? ए नाम्या, अबे कुठं गेला बे?
लई दिमाग खराब करते ना लगा. आता खेत गो बुद्र येऊन झोपलो माझ्या बाजूवर. आता मला पण झोपायला जागा नाही आहे.
आ घुंगरू वाटते आता. ए बाबू घुंगरू,
हा क- कोण आवाज दिला रे बा मला?
अरे बाबू घुंगरू इकडं आहे रे, मी उभा आहे.
अरे अरे बापले, माझे मोठे बाबा आले, माझे मोठे बाबा आले. <laughs> हा, मोठे बाबा तुम्ही कधी आले तुम्ही? हा कधी आले मोठे बाबा तुम्ही गाऊन?
अरे बाबू मी आत्ताच आलो ना, पहिले घरी गेलतो तर तू आई म्हणे घुंगरून त्याच्या बाबा वावरात गेले म्हणे, म्हणून चला बा म्हणलं इथंच येऊन भेटून घ्याव.
<laughs> हो का, तुम्ही घरी गेलते का मग? हा, बोला बोला, काही आणलं नाही माझ्यासाठी खायले?
ते भाय तुझ्यासाठी काही आणतो म्हणलं तर आठवणच नाही राहिली मला. हाय बरं जाऊ दे, आपण घराकडे गेल्यावर मस्त खाऊ घेऊन देतो तुला. हा
हो हो ठीक आहे मोठे बाबा.
बरं मला सांग तुझ्या बाप कुठं आहे? हा दिसा नाही लागला मला वावरात.
माय बाबा का? माय बाबा तिथेच तर होते ते ढोलापाशी, ए, बैलाले चपल चापल कलत तिथंच तर असन. अ बाबा कुठं आहो तुम्ही? आहे का बाबा ढोलापाशी? अ बाबा आवाज तर नाही द्यायला लागले. चला ना आपण तिथं जाऊन पाहू ना, आहे का नाही माहित पडते, आहे की
हा बरं बरं चाल चाल मग तिथंच चाल.
नाही? चला मग.
अरे बाप रे पुष्प्या, अबे अंग लई भारी भारी वाटायला लागलं बे. अरे किती दिवस झाले इथं पडून होतो बे आपण. अरे बाप रे, कोणी पाहिले नाही आलं वाटतं माय बी, कुत्र्यासारखं भेवायला समजलं वाटते आपल्याला सगळ्यांना घरच्याही ना. बापा लेका डोकं तर लय दुखा लागलं, चक्कर आल्यासारखी वाट लागली. लेका गोविंद्या बहीण लेका दारू पाजली होती का बे तो बे मले? अरे बाप रे, अंग लय कडकड चावा लागलं ना, आला गरमही झालं बाप आले का. आहा निकाल भरलं बा, या मातीत लोयलं होतं का काय ते बाप रे. आता घरी जाऊ ना मस्त आंघोळ कर लागते, भूक लागली रे बा मले गोविंद्या. <laughs> अबे मी काय तुले दारू पाजणार हो राजा. हो ना तर तो किती मारशील मले, म्या तर तुले दारू पाजली तर बाबू, म्या नाही पाजली बाबू दारू फारू तुले. हं माझं नाव घालशील स्वतःच घेतली असं राजा, तो गेला असं भट्टीत. पण आता बाबू तू घरी गेला ना पुष्प्या, असा झरते ना तुले श्रीवल्ली वहिनी तुही माय. अरे बाप रे, पिशार पिशार काढते तू याला. तू जाय घरी जाय फक्त तू.
ए ए, काही बोल नको बे. ए लेका गोविंद्या, अ न तर लेका बहीण म्या दारू थोडी पिली लेका, पण लेका आवाज लेका माया बदलला असा अन अंग लय कडकड चावा लागलं बे लेका गोविंद्या. डोकं एकदम असं चक्रावल्यासारखं व्हा लागलं लेका, असं असं भारी भारी वाटा लागला अंगात काऊन तर. ए खरी खरी चांगल्या का गोविंद्या, मला दारू गिरू तर नाही पाजली बे? हा लेका चिवत्या बनवून पाजली असेल तर मला लेका टाकली असेल ग्लासात पाण्या गिन्यात लेका तर मिसळवली असेल दारू तर तुया काही भरोसा नाही लेका. अरे बाप रे, तुला तर वास येते का फजीर बा? बापरे, ए गोंद्या लेका तुझी खबर वास यायला लागला बे. अरे खरोखर दारू पाजली का बे तो मले? मध्ये वास घेऊन पाहू दे बरं. ये जाऊ दे ना जरासा मार तुझ उभा राहिला इकडे. अबे भामट्या थुतराच्या पहिलेच बेवड्या का दारू पिऊन नाही सटले का तुझ्या तोंडाचा वास तुला यायचा आणि माया काय वास घेतो बे तू? होय दूर. लेकाचं लय आगाऊ आहे रे बहीण, दिमाग खराब करते. ए लेका पुष्प्या, जाऊ दे बा, मी चाललो घरी, मला लई भूक लागली आता. पण आता सांगायला लागलो बा, म्या काय तुला दारू पाजली नाही हं, आणि माय नाव काही घ्याच नाही बा हं, फालतू बदनाम नाही करत माय नाव हं. आणि तुझ्या बायकोला सांगतो बा म्या पाजली नाही म्हणा दारू हं, तू पिला असं स्वतः भट्टीत जाऊ हं, माय नाव कसं डॅमेज नाही करत माय नाव हं. बरं हां, नाही करत तुझे नाव डॅमेज हां, नाही सांगत माझ्या बायकोला तुझे नाव हां, बेवड्या थुतराच्या हां, चल मग घरी हां. काय बोला लागलेले का आता धमक्या थुतराचं प्रत्येक गोष्टीले हे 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 एक लात मारली का कंबरक्यात. चाल घरी मुकाड्यानं आमच्या थुतराचं, चाल लवकर. <laughs> मॅच पडली इकडे दादू असं पाहिजे, असं झुललं पाहिजे शेवडली वहिनीने चांगला तेव्हा भुरका भुरका केला पाहिजे. म्हणजे म्हणत राहायचे भुसूचं कधी पण. काय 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 म्हणलं तर गोविंदे आता काय म्हणलं डबल बोल. <laughs> ए म्या काहीच नाही बोललो ना बुवा. हां म्या येवलं म्हणलं पुष्प्या लय मस्त माणूस आहे म्हणलं, असं म्हणलं बुवा. हा ते तर मी आवाज बे, ते काय सांगा लागते का? चल चाल बरं लवकर चाल, लय उशीर झाला बा, लय भूक लागली आता. ही श्रीवल्ली काय करते तर थोडा वास नाही घेतला पाहिजे मायाला फक्त, नाही तर असा पिशार आहे भाऊ घरी गेल्यावर माया बस काही खरंच नाही मला हड्डी फसली एक झाली म्हणून समजा लागते मला. अबे तुले तर असं झडलं पाहिजे भोसूच्या चांगला लेका, तुझी हड्डी फसली का तुझा ठेसा बनवायला पाहिजे, तुझ्या ठेसा खलबत्त्या कांदू कांदू लेकाचं भोसगावनं. चाल बे ओय गोविंद्या बेवड्या चाल ना. अरे आलो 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 ना, थांब ना का पुष्प्या. हे ढोराचे नाकच लय आवडते मला, किती मस्त वाटते. हा, गुद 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 गुद.
अ बाबा हे बा कोण आलं.
काय रे बाबू घुंगरू, कोण आलं? आला का ते आपला बाप्पू बाबाजी दिला वाटते तुला हकलून.
त्या बाप्पा बाबाजी त्याचा लयच लाग येत आहे म्हणले बाबा. दररोजच येते ते, मी झोपाच्या टाइमले बरोबर मले झोप आली की येते लेका त्या मले उठून देते आणि स्वतः झोपते मस्त. गेले मला हकलून ते लेका झोपला आता ते तिथं मस्त.
<laughs> अरे बाबू म्हाताऱ्या माणसाची सेवा कराव रे, झोपू दे ना त्याले. तू खाली झोपजो मस्त, एखादी फारकट आतरजो झोपजो त्याच्यावर खाली.
जाऊ दे ते. हे बा कोण आलं पा, ए महादेवला मोठे बाबा आले ना.
हा आता काय लिहिला रे बा हे? काय म्हणतं नाम्या, काय करायला लागला? अबे किती पाहा लागलो बे तुले? हा इथं येऊन बसला का? पुऱ्या वावरात पाहिलं इथं तिथं कुठं दिसला नाही तू. इथंच होतो मी गाई बैलापाशी. तो कसं काय येणं केलं? काही नाही, आठवण आलती, चला बा म्हणलं नाम्याला भेटून घ्या. हो का? बरं चला ना मग घरी चहा पाणी पिऊन घेऊ ना. नाही नाही घरी कुठं जायला एवढा टाईम आहे मायापाशी, इथंच बोलून घेऊ जरासं. ए बाबू, ए घुंगरू जा ना जरासं, बस ना तिकडं जाऊन जरासं बोलतो मी. जाय बस तिकडं खेळ.
बरं ठीक आहे.
काय मग नाम्या, पीक पाणी बरं आहे ना? सब ठीकठाक चालू आहे ना? हो सब तुमच्या आशीर्वादानं सब ठीक आहे बा आता सध्या. असं असं माया आशीर्वादानं नाही. बरं जाऊ दे मग, ज्या कामासाठी आले ते बोलून घेतो, माझ्यापाशी टाईम नाही, लय वेळ काढून आलो मी. बरं बोला ना, काय काय बोलायचं आहे तर बोला ना मग. काय नाही आपलं आता म्या म्हणलं बरेच दिवस झाले वावर तुझ्या ताब्यात आहे मायावालं, म्या म्हणलं आता वावर विकून टाकाव म्हणून आलतो बुवा. आता एवढं पीक उचलून घेतोय आलं मग मोकळा होय माया वावराच्या बाजूला, म्हणजे विकायचा आहे वावर आता. काय कुठपर्यंत वावर वावर करणार, मस्त वावर विकतो, मस्त बंगला गाडी मस्त बांधतो तिकडं, तिकडं सेटल होतो मस्त मी माझ्या सासऱ्याच्या तिकडं. म्हणून म्हणलं आता झालं आता तुझ्या आलं बोऱ्या बिस्तर गुंडायचं याला वावरातून माया चालता होय बुवा. हा ए काय बोला लागले तुम्ही? हा महादेवा भाऊ, ए तुम्ही हरवेच येता राजेवन माय वावर माय वावर करता, माया नावावर केलं नाही हे वावर बाबानं. तुम्ही काय बा तुमच्या नावी दिलं ना, हा अर्ध्यापेक्षा जास्त वावर तुमच्या नावी केलं तरी तुम्ही माया वावराला डोळ्या ठेवा लागले राजेव. अरे बाबू तुझ्या नावावर कधी केलं सांग ना मले. हा अरे बाबानं वावर म्हणलं पूर्ण मायाच नावावर केलं तर मायाच नावावर सातबारा निघते अजून. हा अरे अर्ध्यापेक्षा दिलं म्हणून काय झालं, पण पूर्णच वावर माया नावावर आहे ना, तुझ्या नावावर बघा एक रुपया ठेवला नाही म्हणलं माझ्या बापानं. हो ना तर चालला मोठा तिथे तर हे मुकाट्यानं वावर खाली कर, सुद्यामतीनं सांगा लागलो. हा दिमागाच्या बाहेर जायचं नाही, नाही तर मग तुला तर माहिती आहे आपला मग राग कसा आहे. चुपचाप खाली करून दे वावर आणि वय मोकळा. सातबारा तर मग माया नावाचा निघते तसा. आता सातबारा निघते मग काय तुमचं झालं आता माया नावी केलं ना बा, स्वतःच्या हातानं सही करून दिली ना बाबानं माया नावावर केलं ना वावर. हा आता सातबारा तुमच्या नावाचा निघते तर काय तुमचंही झालंय वावर मग. काय बा तुम्ही भाऊ पहिलेच अर्ध्यापेक्षा जास्त वावर घेतलं ना तुम्ही. हा एवढूसा तुकडा आहे आता मायापाशी पाच एकराचा, ते तर राहू द्या. हो ना, दहा एकर वावर घेतलं ना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही, पाच एकर मायापाशी तर राहू द्या आता.
अबे तर लेखा हा तुझ्या नावावर सातबारा निघते का आता पाहिजे डबल चेक करून पाहिजे जरासं जाऊन त्या तहसीलमध्ये त्या याच्यात सेतूत पाहिजे सातबारा निघते का पाहिजे त्याला. आता नाही निघत तुझ्या सातबारा, आता माझ्याच नावाने निघते. आणि मुकाट्यानं खाली करून द्यायचं बाबू. हा उद्या लोक आणत हो मी पाहिले वावर इकरी काढलं मी आहे. हा मुकाट्यानं दिसलं नाही पाहिजे तुझ्या नाटकं मले, बिल फालतू माझ्या वावरात तमाशा पाहिजे नाही मले. हां जातो मी आता, माझी टाईम नाही फालतू बकवास करायला. हां आणि लवकरात लवकर वावर खाली करतो, हे सोयाबीनचं पीक उचलून घेतो हे आलं मग डबल दिसत नाही माझ्या वावरात. हां सांगायला लागलो तुला मी. हा काहून नाही निघत बा माझ्याला सातबारा मानावाचा आता? काहून निघत नाही आणि काय फालतू प्रश्न मला नको विचारू तू, तू जाऊन चेक कर तिथं. हो ना आता येतो मी आता, उ- उद्या माणसं पाहिले येते ते फालतू तमाशा नको करू इथं. हं? नाही तर बाबू टेम्पर घालीन डोक्यात. हा.